जगभरामध्ये चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी होत असून कोपरगाव शहरासह तालुक्यात देखील भीमजयंतीचा उत्साह बघायला मिळत आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर रात्रीपासूनच मोठा जनसमुदाय बघावयास मिळाला. रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास विद्युत रोषणाई करण्यात आली होती. ठीक रात्री बारा वाजता ढोल ताशांच्या गजरामध्ये तरुणांनी ठेका धरत जयंती उत्साहास सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात यावेळी आतिषबाजी यावेळी बघायला मिळाली. मोठा जल्लोष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर यावेळी करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक अनुयायांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी यावेळी हजेरी लावली. त्याचप्रमाणे कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप तसेच कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी प्रशासनाच्या वतीने पुष्पहार अर्पण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. तसेच सकाळी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी महसूल प्रशासनाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत सर्व जनतेला या जयंती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नायब तहसीलदार कुलथे, सर्व अधिकारी, कर्मचारी, भीमसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
यानंतर
समता सैनिक दल.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौतीसाव्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी महामानवास विनम्र अभिवादन करतो आणि समस्त कोपरगावकर वासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महामानव घटनेचे शिल्पकार, आपल्या सर्वांच्या माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो आणि आजच्या या पवित्र दिनी सर्व कोपरगाव वासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व कोपरगाववासियांना आणि सर्व नागरिकांना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना आणि सर्वसामान्य नागरिकांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.